नमो बुद्धाय, जय भीम. आपण प्रबुद्ध नायक या सत्रामध्ये प्राध्यापक लेखक रतनलाल सोनग्रा यांचे दोन भाग पूर्ण करत आहोत. आज तिसऱ्या भागाला सुरुवात करत आहोत. सर, कॉलेजनंतर तुमचं पुढचं शिक्षण कसं आणि कुठे झालं?
तुम्ही शब्द विचारला कॉलेजनंतर, खरं म्हणजे माझं कॉलेज निरंतर होतं <laughs> कारण नंतर काही प्रश्न येत नाही. मी माझे इंग्रजी विषय स्पेशल इंग्रजी घेतल्यामुळे तो विषय राहिला होता आणि मी टी डीला प प्रवेश घेतला, टीचर्स डिप्लोमाला. तोही पूर्ण झाला, पण काही अपरिहार्य कारणामुळे तीही परीक्षेला बसू शकलो नाही. पण वर्षभर मी पूर्ण केला आणि मला मी जे वर्गामध्ये जे घेत असं पाठ त्याचे खूप चांगले मार्क होते. मला नऊपैकी दहापैकी नऊ किंवा दहा असे मिळायचे, कारण मी शिकव याच्यामध्ये मला खूप रुची होती आणि लहान मुलांना मी बरोबर शिकवत असे. पण तीही परीक्षा दिली गेली नाही. आणि मग शेवटी कसंबसं बी एची डिग्री मिळेल, कसंबसं इन the sense म्हणजे पुन्हा परीक्षेला बसून इंग्रजी विषय अस असल्यामुळे माझे विषयसुद्धा विचित्र होता, इंग्रजी, फिलॉसॉफी, मुद्दाम अवघड विषय घेतलेले. तर ती परीक्षा पास झाल्यावरती बी ए झालो आणि पुढे एम ए करायची इच्छा झाली, पण एम ए आमच्या कॉलेजमध्ये होऊ शकत नव्हतं तिथे. तर मी एक्सटर्नली म्हणजे बाहेरून परीक्षेला बसलो एम एच्या. एंटायर हिंदी हा विषय घेतला, कारण हिंदीच्या परीक्षा मी देत असे, हिंदीचे शिकवत असे, बऱ्याच लोकांना माझ्या शिकवण्या होत्या आणि त्यातून मी माझे सगळं चालवत असे. त्या काळात माझं वर्तमानपत्रही होतं, लोकयुग नावाचं साप्ताहिक मी काढलं होतं. कारण परत मी तुम्हाला सांगितलं की मला ते आचार्य अत्रेंचा माझ्यावर फार प्रभाव असतो. पहिलं जेव्हा काढलं प्रमोद, तर त्याचं नाव ठेवलं नव प्रमोद. दुसरं मी काढलं तर ते माझ्या मनामध्ये ज्याला आपण म्हणतो की समाजवादाची, त्याच्यानंतर समतेच्या विचाराची खूप अशी प्रचंड ज्याला आपण म्हणतो ओढ होती आणि त्यामुळे मी लोकयुग पीपल्स एज या नावाचं साप्ताहिक जे बंद पडलं होतं पण ते मला मिळालं, तर लोकयुग मी काढलं आणि त्याच्यावरती संयुक्त महाराष्ट्रच्या लढ्यामध्ये हुतात्म्यांनी बलिदान केलं त्या हुतात्मा चौकातल्या शेतकरी कामगाराच्या पुतळ्याचा मी सिम्बॉल वापरला आणि त्या सिम्बॉलवरती विंदा करंदीकरांची ओळ वापरली, रक्ता रक्तातील कोसळवतो भिंती, मानवाचे अंती एक गोत्र. म्हणजे माझं हे काम चालू होतं. वेगवेगळ्या कामगार सभा, युनियन्स, लोकयुग आणि मग मी एक्सटर्नली पुणे विद्यापीठात अर्ज केला की मला एम एच्या परीक्षेला बसायचं.
या सर्व <coughs> धडपडीत आमचे प्राचार्य बार्नबस यांचं माझ्यावरती फार प्रेम होतं. तर परीक्षा देण्यासाठी पुण्यामध्ये एक महिना राहावं लागणार होतं. त्यावेळी माझी मुलगी भारती ही आजारी होती, पण तरीही मला एम एची परीक्षा देणं भाग होतं आणि मी पुण्यामध्ये आलो. तर महिनाभर राहण्याची सोय पाहिली. पुणे विद्यापीठाच्या समोर एक लॉज होतं, चौकशी केली, त्याच्याचं भाडं एक महिन्याचं खूप जास्त होतं, मला परवडणार नव्हतं. आणि माझ्याबरोबर मी माझ्या एका मित्राचाही फॉर्म भरला होता, जवाहर मुथा, कारण त्याला मी नेहमी बरोबर ठेवत असे. तर एम एलासुद्धा त्याचा फॉर्म भरलेला होता. उभेही पुण्यामध्ये आलो आणि पुणे विद्यापीठात जाऊन, कारण तो म्हणाला की पुणे विद्यापीठाचे रजिस्ट्रार जे होते गोळे, ते तरी भाडेकरू होते त्या अहमदनगरला असताना. तर म्हणे माझी ओळख आहे, तर आपल्याला काहीतरी महिन्याभराची सोय होईल. तर आम्ही विद्यापीठात गेलो. विद्यापीठात गेल्यावरती आम्ही समोर अचानक बार्नबस साहेब दिसले. तर बार्नबस साहेब काहीतरी मीटिंगला आले होते विद्यापीठाच्या. तर मी आम्ही त्यांना सांगितलं की सर असं असं एम एच्या परीक्षेला बसलो आहोत बाहेरून, पण आता महिनाभर परीक्षेत राहण्याची आमची सोय नाही, तर आपण जर काही सांगितलं यांना तर हे करतील, हॉस्टेलमध्ये आम्हाला जागा मिळेल. तर प्राचार्य गेले त्या रजिस्ट्रारच्या क्लार्ककडे की हे आमचे विद्यार्थी आहेत, यांना तुम्ही प्रवेश द्या याच्यामध्ये, तर महिन्याभर राहण्याची आपण यांची सोय करा, असं प्राचार्यांनी त्यांना सांगितलं. पण प्राचा जे कारकून साहेब होते तर ते म्हणाले की साहेब, नियमाप्रमाणे एक्सटर्नल स्टुडंटला आपण काही देऊ शकत नाही. तर आमच्या प्राचार्यांना म मराठी फारसं येत नव्हतं, ते बंगलोरचे आणि परत इंग्रजीत बोलणारे. ते म्हणले अरे तुला कशाला इथे ठेवलं आहे, आडवं पडायला ठेवलं आहे की काम करायला ठेवलं आहे? तर तो फार एकदम हे झाला, खजील झाला. सर म्हणाले तुझ्या नियमात बसत नाही का? मग ठीक आहे, हे जे पुणे विद्यापीठाचं गेस्ट हाऊस आहे त्याच्यामध्ये मला जागा मिळेल का? तर ते म्हणले हो साहेब, तुम्ही तर कार्यकारिणीचे सदस्य आहात, तुम्हाला काय मिळेल. ते म्हणे मग एक माझ्या नावावरती बुक करायचं, हे दोन्ही मुलं इथे राहतील, त्यांची सगळी सोय करेल. म्हणजे पुणे विद्यापीठाच्या विभागानं आम्हाला हॉस्टेलमध्ये कुठली खोली दिली नाही, पण प्राचार्यांनी गेस्ट हाऊस आमच्या नावावरती बुक करून एक महिन्याकरता आम्हाला तिथं नेलं आणि तिथल्या जो खानसामा आहे त्याला सांगितलं की हे महिनाभर राहतील, यांच्या जेवणाची खाण्याची सगळी सोय केली पाहिजे, सगळं बिल मी देणार आहे, काही करता कामा नये. मग का आम्हाला आनंद झाला, कारण बाहेर लॉजचं भाड्याचं आम्हाला परवडणार नव्हतं, राहायचं पुणे विद्यापीठाच्या गेस्ट हाऊसमध्ये.
आणि सरांनी ते बरोबर केलं की माझ्या नावावरती ते घेतलं. आता आम्ही पुणे विद्यापीठाच्या गेस्ट हाऊसमध्ये गेलो. माझी अभ्यास करण्याची पद्धत फार वेगळी होती, म्हणजे कारण इतका वेळ नव्हता ना, अभ्यास कसा करावा, कुठल्या वेळेचा कसा करावा. तर माझे मित्र आनंद धारिया म्हणून इथे होते पुण्याला, जयंत धारियाचे ते पुतणे आहेत, त्याचं होतं रेडिओचं दुकान. तर त्याच्याकडून मी एक छोटा टेप रेकॉर्डर घेतला आणि मग असं केलं की एखा प्रश्नोत्तरं जी करायची तर मी जवाहरला सांगायचं की तू एक प्रश्न विचार, मी त्याची उत्तरं देईन. मग प्रश्नोत्तरं ती अशी टेप करून घ्यायची आणि मग काय करायचं की तो टेप लावून ठेवायचा. आपण जेवत असलो, काही काम करत असलो तरी तो टेप चालू रे रे रेडिओसारखा. मग यायचं की हिंदी साहित्य में ऐसी बात है वगैरे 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 असं, आणि तो टेप रेकॉर्ड चालायचा, आम्हाला ऐकायला मिळायचं. रात्रीसुद्धा झोपताना टेप रेकॉर्ड ऐकायचं की प्रश्नाची उत्तरं काय वगैरे असं. तर एक म महत्त्वाची, कारण टेप रेकॉर्ड मी कशाकरता घेतला की माझी भाषणं होत होती, तर ती भाषणं कशी द्यावीत वगैरे आणि टेप करावीत म्हणून तो घेतला होता. तर एक दिवस काय झालं की प्राचार्य काही आठवड्याने तिथे परत मीटिंगला आले, रेस्ट हाऊसमध्येच असल्यामुळे तिथे आले आणि तिथे त्याच ठिकाणी बसले. तर मी तो टेप ठेवला होता तो टेबलावरती लावून, आणि मग त्यातून सगळं भाषण माझं येत होतं. म्हणजे प्रश्नाची उत्तरं, हिंदी साहित्यात काय झालेलं आहे, कुठलं युग आलं, कसं आलं वगैरे वगैरे. तर सर थोडा वेळ ऐकत राहिले आणि मी जेव्हा आलो ते म्हणले, रतन ऐक ऐकलं का, असं भाषण दिलं पाहिजे म्हणे. <laughs> हो म्हटलं सर माझंच आहे ते. तर खूप आनंद झाला त्यांना की यांचा अभ्यास चालू आहे. आम्हाला जेवण वगैरे तिथे सगळं मिळत होतं आणि मोठमोठे लोक गेस्ट हाऊसमध्ये येत होते.
हं, हं.
तर एकदा हरिभाऊ पाटसकर जे कायदेमंत्री पुढे झाले देशाचे, ते विद्यापीठाचे प्रमुख होते, ते तिथं गेस्ट हाऊसमध्ये राहायला होते.
हं, हं.
मग आमचा संपर्क यायचा, ते म्हणे आम्ही कसे काय म्हणे, तर ती प्राचार्य बार्नाबासनी ठेवल्यामुळे मग आता जेवणाच्या वेळी, चहाच्या वेळी ते बसायचो आम्ही एका टेबलावरती.
हं, हं.
मग काकासाहेब गाडगीळ एकदा तिथे, त्याच्यानंतर हरिश्चंद्र पाटील म्हणून कृषी विद्यापीठाचे कुलगुरू होते, ते एक दिवस. म्हणजे आम्हाला मोठमोठे लोकही भेटायचे जेवणाच्या टेबलावर, चहाच्या टेबलावर, कारण विद्यापीठाच्या गेस्ट हाऊसमध्ये म्हणजे एखाद्याचं कसं ज्याला म्हणतात की प्रेम आणि त्या प्रेमाचा लोकांनी काय काय आविष्कार करावा, तर मला खूप मोठं जाणवत होतं. मग आम्ही काय केलं की विद्यापीठात खूप मोठा परिसर आहे, खूप सुंदर नैसर्गिक झाडी झुडपं आहेत, मग तिथे जायचं, बसायचं, अभ्यास करायचं. पण मग आम्ही काय केलं की विद्यापीठात जे प्रमुख आहेत हिंदीचे, त्यांना जाऊन विनंती केली की सर, आम्ही आता आमच्या परीक्षा आहेत, आम्ही एक्सटर्नली बसलो, इथेच आहोत एक महिनाभर, तर आपण थोडंसं मार्गदर्शन करा.
हं, हं.
तर असं म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो. तर चार मोठे मोठे प्राध्यापक होते ती मंडळी त्या काळातली.
हं, हं.
आणि त्या काळापर्यंत एक बेफाम बेभान असल्यासारखं माझं वागणं असल्यामुळे मला या बारकावे काही जातीव्यवस्थेचे माहीत नव्हते.
हं, हं, हं.
तर काही प्राध्यापक मंडळी आमच्याशी खूप चांगलं वागत, काही प्राध्यापक मंडळी आम्हाला वेगळ्याच गोष्टी सांगत.
हं, हं. हं, हं.
आणि आश्चर्य म्हणजे ज्याच्या केबिनमध्ये शिरलो तर आम्ही सहज सांगितलं की बा आम्हाला मार्गदर्शन करा, भाषा विज्ञानविषयी सांगा. ते सांगायचे, पुस्तकं वगैरे काही कळवायचे, पण सांगायचे तुम्ही त्याच्याकडे गेला होता का? मग म्हणलं हो. जाऊ नका, तो अमुक अमुक आहे, तो तसा आहे. त्याच्याकडे गेलो की तो त्याची निंदा करायची, ह्याच्याकडे गेलो की तो त्याची निंदा करायचा. हो, आम्ही म्हटलो हां, आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला महिन्याभरात इतकं काय मार्गदर्शन. तर मी त्यावेळी नोट्स वगैरे खूप काढत असे आणि बोलत असे. तर असे मोठी मंडळी म्हणजे ज्याला आपण म्हणतो की इतकी विद्वान, पी एच डी मार्गदर्शन करणारी, परंतु आपसामध्ये त्यांचं इतकं म्हणजे भीषण ज्याला म्हणतात वैर्य आपण करूया.
हं, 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 हं.
आणि आता त्याची उलगडा होतो की ते काय एकमेकाविरुद्ध बोलायचे, कारण आपल्या देशामध्ये जातीव्यवस्था किती खोलवर गेलेली आहे. डॉक्टर आनंद प्रकाश दीक्षित हे त्या ठिकाणी हिंदी विभाग प्रमुख होते, फार मोठे भारतातले विद्वान होते. त्यांची मात्र आमच्याशी वागणूक खूप चांगली होती आणि ते आम्हाला मार्गदर्शन करत असत किंवा तुम्ही हे वाचा ते वाचा, नोट्स सांगत असत. कधीकाळी आम्ही त्यांना भेटलो होतो. आणखीन एक त्याच्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर राजनारायण मौर्य म्हणून मला त्यांची भेट झाली, ते भाषा विज्ञानचे प्रमुख होते. तर मग आम्हाला ते विचारायचे, नावं विचारायचे, त्यांनाही काही कळायचं, मग आम्ही बोलायचो त्यांच्याशी. तर ते आमच्याशी इतकं चांगलं वागायचे. त्यांच्या घरात तसं कोणी दिसलं नाही आम्हाला, पण ते प्रत्येक वेळी एक ज्याला आपण म्हणतो की एक दिलीप कुमारचा चेहरा जसा आपण नेहमी ट्रॅजेडी किंगसारखा वाटा, तसं तो एक त्याच्या चेहऱ्यावरती नेहमी विषाद अशी ज्याला आपण म्हणतो एक लकीर दिसायची. पण ते आमच्याशी खूप चांगलं वागायचे. एकदा असंच दुसऱ्याच्या केबिनमध्ये गेल्यावरती त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांच्याकडे गेला होता का? तर आम्ही म्हटलं हो. तर ते म्हणले हो ते भयंकर आहे, त्याचं असं असं आहे, त्याचं फार लफडं आहे, आणि काहीही गोष्टी ते सांगत असत. आम्हाला त्याचा फार वाईट वाटलं की यार काय सांगायचं.
आणि त्यांनी मग आम्हाला नोट्स दिल्या, चांगल्या नोट्स दिल्या. त्यांची सर्वात जास्त प्रेमळ वागणूक, त्यांनी त्यांना घरात बोलावलं आम्हाला, चहा पाणी करून परत ते आम्हाला मार्गदर्शन करायचे, तुम्हाला असं असं हे घ्या. त्या भाषा विज्ञानचे मी तुम्हाला नोट्स दाखवील की मी त्या काळात जे केलेले नोट्स आहेत त्या मी आता ॲमिनेशन करून ठेवले, त्याचं लॅमिनेशन करून ठेवले आणि त्या खूप सुंदर आहेत, इतक्या चांगल्या अक्षरात त्यांनी आम्हाला त्या दाखवल्या, दिल्या. आज माझ्या लक्षात येतं की मौर्य हे त्यावेळी दलित होते, म्हणजे ते दलित होते हे आता आम्हाला कळतं. ते आमच्याशी का चांगलं वागले हे आता समजायला लागलं. म्हणजे खूप वर्ष झाली या सगळ्या गोष्टी कळताना. ते गेले पुढे, त्यांना विद्यापीठात राहता नाही आलं. आमच्या लक्षात आलं की जेव्हा सगळेच लोक विरोधी असतील तेव्हा राहता नाही. ते मग पुढे चेकोस्लोवाकियाला प्राध्यापक झाले हिंदी विभागाचे तिथे. पण तिथलं वातावरण, तिथली थंडी याच्यामुळे त्यांचा अंत झाला असं कळलं आहे. आता परत बऱ्याच गोष्टी त्यांचे मित्र मला भेटले, त्यांनी सांगितलं की त्यांनी इथे ब्राह्मण युवतीशी विवाह केला होता, ती आता सध्या लंडनला आहे. तर त्याचा द्वेष का हे आता समजलं, म्हणजे किती जवळजवळ चाळीस पन्नास वर्षांनी की ते कुठे गेले, ते सर इतकं आपल्याशी चांगले का वागत होते. आणि अजूनही मला माझ्या मनात त्यांच्याविषयी आस्था आहे की त्यांच्यावरती एखादं लिहावं किंवा एखादं पुस्तक त्यांना अर्पण करावं. मी शोध घेतोय, मिळालं तर जरूर त्यांचा उपयोग करीन. माझ्या एका मी
सर, तुम्ही नगरवरून पुण्याला पहिल्यांदाच आलात, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त बाहेरचं जग किंवा बाहेरचा समाज तुम्हाला त्यावेळेस काही कळाला का, की म्हणजे कॉलेजच्या व्यतिरिक्त बाहेर समाजामध्ये?
नाही सम सम वाचनातूनच कळत असे, वाचनातूनच कळत असे. कारण कॉलेजमध्ये आता ख्रिश्चन कॉलेज आहे आणि ख्रिश्चन कॉलेजविषयी लोकांना आहे, समाज रचनेविषयी काही सांगणं आहे, हे सगळं कळत असे. तर त्या गोष्टीचा भाग नाही, परंतु यातल्या ज्या एक सूक्ष्मतेच्या छटा आहेत त्या आमच्या लक्षात येत नसत. आज असं कळतं की का आपल्या जातीवाद किती खोलवर गेलेला आहे आणि तो खोलवर गेलेला जातीवाद किती पातळ्यावरती कसा येऊ शकतो हे सांगता येत नाही. पण त्या काळामध्ये आम्हाला खूप असा आनंद झाला आणि आम्ही अभ्यास केला. अभ्यास केल्यावरती माझी एक म्हणजे शैली आहे, शैली म्हणजे ती आता विचार करण्याची की जी गोष्ट कुणी केली असेल ती आपण नाही करायची, काहीतरी नवीन सांगायचं. म्हणजे मी जेव्हा एखादं लॉजिकचं उदाहरण जरी असलं तर ते उदाहरण अनेक ठिकाणी येतं पुस्तकामध्ये आणि आपल्याला माहिती आहे की लोक ते कॉपीज करतात, गाईडची कॉपी करतात, उत्तरात कॉपी करतात. मला असं वाटायचंच नाही की नाही असं उदाहरण असेल तर आपण नाही करू, आपण दुसरं उदाहरण द्यावं.
हं, हं.
तर याच्या काळामध्ये मी परीक्षेत जेव्हा बसलो तर मी स्वतःचं असं काही वेगळं म्हणजे माझी जाणीव अशी त्या पेपरमध्ये प्रकाशित केली, लिहिली आणि त्याचा मला खूप आनंद आहे की जी पारंपरिक उदाहरणं देतात तिथे आलेली आहेत ती नाही, ती न करता आपल्या वाचनात, आपल्या जीवनात, लोकांच्या जीवनातून जी काही उदाहरणं आली ती मी देत असे. तर त्यामध्ये मग बहिस्तमध्ये मी फर्स्ट क्लास फर्स्ट आलो आणि मला त्याचं पदकही मिळालं.
हं, हं, हं.
तर त्याच दरम्यानच्या काळात मी आचार्य या परीक्षेला बसलो होतो, वाचस्पती या परीक्षेला बसलो होतो. वाचस्पतीमध्ये मला गीतांजली गोल्ड मेडल मिळालं. हे सगळं एम ए होण्याच्या अगोदर सगळं झालेलं आहे.
हं, हं.
आणि मग दुसरी गोष्ट अशी आहे की इकडे घरी स्थिती फार गंभीर होती. मला एक मुलगा एक मुलगी आहे, मला काही नोकरी नाही आहे, मी आत्ता एम ए करतो आहे आणि तिकडे माझी मुलगी भारती इतकी आजारी पडली, ती सुजली होती. तर महिनाभर मी पुण्यामध्ये होतो. तर मला आत्ता कळलं, म्हणजे आत्ता म्हणजे यावेळी नाही, त्यावेळी आल्यावरती कळलं की भारती इतकी आजारी होती की शेवटी तिला ती जाणारच आहे आता, म्हणून तिला परातीत ठेवलं होतं की आता ही मुलगी संपणारच आहे, पण ती त्यातून वाचली. तर मला आल्यावरती कळलं कशी अशी ती आजारी होती, पण ती परीक्षा मी दिली आणि त्याचा निकालही चांगला लागला. सार्वजनिक जीवनामध्ये माझा वावर असल्यामुळे आणि घरामध्ये आता मी काही देऊ शकत नव्हतो, काही नोकरी नाही, काही नाही. बरं, जी वर्तमानपत्र मी काढत असत तर पैसे समजा आले गोळा करून तर ते प्रेसवाल्यालाच द्यावे लागत असे. तर त्यावेळी मी गमतीनं म्हणत असे की सगळ्या आपण गोष्टी करायच्या, पैसे मिळवायचे आणि शेवटी प्रेसवाल्याची पैसे द्यायचे, म्हणजे त्याचा जाऊन आपण संसार चालवायचा, आपला काय आपण चालवू शकत नाही. तर मग घरामध्ये कुरबुरी होऊ शकतात, स्वाभाविक आहे की यांनी काहीतरी केलं पाहिजे. वडील छोट्या दुकानात बसले असत, दुकानातून ते आम्हाला मदत करत असत. मी आणि माझा मित्र कुठे गेलो की वडिलांना सांगायचं आम्हाला चहा चहा पाण्यासाठी पैसे घ्यायचं, ते मिळत असत. पण मग ते म्हणायला लागले की हे सगळं इतकं वर्तमानपत्र चाललं आहे, नाव चाललं आहे, पण घरात तर पाच पैसे नाही येत ना, याचं काय करणार. तर एक दिवस असा झाला की माझे मित्र बाबूजी आव्हाड म्हणून एक होते, कारण मी संयुक्त महाराष्ट्र समितीच्या काळामध्ये वेगवेगळ्या चळवळीमध्ये भाग घेत असल्यामुळे माझा संबंध आला होता आणि विडी कामगार युनियन, हॉटेल कामगार युनियन, हातमाग कामगार युनियन, या युनियनमध्ये मी भाषणं देत असे. आपल्याला आश्चर्य वाटेल की वेळेचा किती प्रॉब्लेम असा असतो होतो की आम्हाला आमचे मित्र सांगायचे की विडी कामगार ज्या विड्या वळत असतात तर त्याला ते आपल्या युनियनचे आहेत, मग त्यांना कळलं पाहिजे की समाजवाद काय आहे, जगात कसं आहे, शोषण कसं चालतं. तर मग दुपारी जाऊन त्या विडी कामगारांच्या त्या कारखान्यात जाऊन भाषणं द्यायची. तर त्यांचीही करमणूक होत असे, कारण विड्या वळता वळता फक्त ऐकायचे, रेडिओ ऐकता तसा भाषणं ऐकायची ना. तसं मी जाऊन सांगत असे की कसं समाजवाद आला पाहिजे, कसं शोषण होतं, कसं गोरगरिबांचं. मला वाटलं आता बाहेर जर विडी कामगार आपलं ऐकतात तर दररोज मी दुपारी जाऊन विडी कामगारांच्या तिथे त्या कारखान्यामध्ये बोलत असे, भाषणं देत असे. तर बाबूजी आव्हाड मला म्हणाले की, मी म्हटलं सर काही करा, दीडशे रुपये महिना मिळेल अशी माझी काहीतरी तर सोय करा, मला कुठेतरी नोकरी द्या, म्हणजे माझ्या घरच्या लोकांना कळेल, मग मी फुल टाईम सगळं काम करेल, सगळ्या युनियनचं ह्याचं त्याचं. तर ते म्हणले आता माझ्याकडे तसं तर काही नाही, पण मी कॉलेज उघडतो आहे म्हणे पाथर्डीला, आणि त्याचं नाव त्यांनी जनता महाविद्यालय ठेवलं आहे. कारण ही सगळी समाजवादी मंडळी कशी आहे, पीपल्स, लोक, जनता, माझा पेपर लोकयुग, त्याच्यानंतर जनता महाविद्यालय, बाबासाहेबांचं पीपल्स एज्युकेशन सोसायटी, तर सर्व जनतेसाठी असा जो एक भाग असतो सगळ्यांच्या मनामध्ये तसा आला. आणि एक दिवशी मी त्यांच्याबरोबर जात असताना ते म्हणले असं कर ना. मी म्हटलं सर आता मी एम एच्या परीक्षेला बसलो, आता रिझल्ट येणार आहे माझा. ते म्हणले असं, मग तू एम ए झाला की तुला तर प्रोफेसर होता येतं, मग जा तू, तुला मी प्रोफेसरची नोकरी दिली. आणि मला त्यांनी प्रोफेसरची नोकरी दिली. आता मला माहिती आहे की मला त्या त्या कॉलेजमध्ये माझं कुठलंही डॉक्युमेंटेशन नाही. याचं कारण मी फक्त एक पत्र दिलं होतं की मी असा असा पुणे विद्यापीठातून एम ए झालो आहे आणि कृपया मला तुम्ही नोकरी द्यावी, असं एकच पत्र आहे. मग काय माझा इंटरव्ह्यू वगैरे झाला, म्हणजे हे स्वाभाविकच होतं झालं. आणि तसं काही कुणी टिकू शकत नव्हतं, म्हणजे सम जरी आलं तरी, इतकं ती माझ्या मनामध्ये होती इच्छा. आणि मला प्राध्यापकाची नोकरी पाथर्डीला मिळाली. घरच्या लोकांनाही आनंद झाला. आम्ही सांगितलं की आता मी जातो आहे, तोही आनंद घरच्या लोकांना झाला की आता घरातून चालले ते पती पत्नी जातील आणि त्यांचं त्यांचं काम होईल ना, म्हणजे आता चांगलं झालं. तर सगळ्यांना आनंद झाला आणि मी पाथर्डीच्या जनता महाविद्यालयामध्ये प्राध्यापक झालो. तर ह्या सगळ्या काळामध्ये या प्राध्यापक होण्याच्या आणि एम ए होण्याच्या दिवशी दिवसापर्यंत जी अनेक अनुभवांची मला शिदोरी मिळाली, ती शिदोरी पुढे खूप कामाला आली. हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. आणि वेळ लागला, परंतु मला खूप चांगलं यशही मिळालं आणि माझ्या मनासारखी मला ज्याला म्हणतात नोकरीही मिळाली. कारण मी आधी विचार केला होता की आपण वकील व्हावं, तर घरच्या लोकांना राग आला, म्हणजे तू वकील होऊन काय करशील, तू फी घेऊ शकणार नाहीस, कोणी आला रडला आणि म्हणाला की माझं असं आहे, मग त्यालाच तू चहा पाजशील, म्हणजे संपलं, म्हणजे आम्हालाच त्रास, तर वकील काही चालणार नाही. म्हणजे मग त्यांनी सगळ्या व्यवसायातले, एकदा तर असं आलं की सरकारी अधिकारी माझ्याकडे आले, कारण त्या काळातला मी एम ए फर्स्ट क्लास आणि शेड्यूल कास्टमधला, तर नोकरीचा फार प्रश्न, त्यामुळे शासकीय नोकरी तुम्हाला मिळेल ताबडतोब या. तर पुन्हा आता माझ्यापुढे प्रश्न आला की मला रुबाब करता येणार नाही.
हं.
म्हटलं ते शासकीय नोकऱ्याला रुबाब करता आला पाहिजे ना, तर तो काही मला जमणार नाही, कोणी काय आलं तर मी ताबडतोब पागळून जाईल, मी कवी मनाचा असल्यामुळे. त्यामुळे तोही भाग गेला की नाही आता सरकारी नोकरी आपल्याला नाही करायची. मग सरकारी नोकरी नाही करायची, मग मनासारखं काय करायचं? तर हे मला शिकवण्याचं जे वेड, मला लोकांच्या सभा घेण्याचं जे वेड होतं, वर्गामध्ये गोष्टी सांगण्याचं जे वेड होतं, त्याच्यामध्ये वक्तृत्व कलेची माझी खूप मोठी ज्याला म्हणतात की मला पारितोषिकं मिळाले.
हं, हं, हं.
तर मला अगदी योग्य असं शिक्षणाचं क्षेत्र मिळालं. छोटं कॉलेज होतं, खेड्यामध्ये होतं, पण मला त्याचा आनंद झाला आणि अशी माझी सुरुवात झाली.